पालक बंधू भगिनी, माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आज आपण एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. पालक शिक्षक संघाची स्थापना, त्याचबरोबर पालक मेळावा आणि या दोन्ही एकत्रित कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी पालकांना मार्गदर्शन ठरेल अशा प्रकारचं एका व्याख्यानाचं आयोजन आपण या ठिकाणी करत आहोत.
म्हणजे मी एवढ्या मोठ्या संख्येने पालक सभेला येणारे पालक या शाळेमध्ये पाहिलेले आहेत. आणि मला बेरड सर म्हटले होते, मी कौतुकाचे शब्द नंतर बोलणार होते, पण तुम्ही आधीच टाळ्या वाजवल्या, त्या टाळ्या तुमच्यासाठी आहेत. बेरड सरांनी हे सांगितलं होतं, याची सत्यता मला तुम्हाला पाहून आली. आज बघा, शाळेने सहसा पालक शाळेत येत नाही, अपवाद तुमची शाळा. पालक फक्त एकाच गोष्टीला शाळेत येतात, कधी रिझल्ट असतो तेव्हा, बरोबर आहे? बघा, तेव्हाच उपस्थिती खूप जास्त. पण शाळेने केवळ असं लेक्चर ठेवलं असतं ना, तर फार तुटपुंजे लोक येतात. आज पालक जागृत झालेले आहेत, पण ती जागृतता फक्त शिक्षणासंदर्भात आहे. शालेय अभ्यास किंवा शिक्षण हे आपला सर्वांगीण विकास करतं का? प्रश्न पालकांसाठी. बरं, हे सेशन थोडेसे प्रश्न उत्तरांचं होईल बरं का, भाषण द्यायला मला आवडत नाही, तर मला उत्तर द्या. सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आपण किती खरंच जागरूकतेने काम करतो का? प्रत्येकाने आत डोकावा की मी खऱ्या अर्थाने असा आई पालक, वडील पालक. बघा, इकडची संख्या केवढी मोठी आहे पालकांची. मी सहज मोजलेले आहेत, या 100च्या पुढे आहेत. त्यांना काही काम नाही.
तुमचं बाळ 1 महिन्याचं होतं तेव्हा त्याला मांडीवर घेणं, खूप रडत असेल तर त्याला शांत करणं जमलं का तुम्हाला? तुमचं बाळ 1 वर्षाचं आहे, त्याच्या एवढं होता आलं का तुम्हाला? हे उत्तर आलंय म्हणून मी तुम्हाला प्रश्न करते. बघा, पालकत्वामध्ये आईची जबाबदारी 90% आहे. आपण थोडं ना जागरूकपणे, मी एक स्त्री पुरुष भेद नाही करत आहे, पण आपण जबाबदारीने पालकत्वाचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. बघा, 90% आईची जबाबदारी आहे, म्हणजे आई, तिची आई, तिचा वेळ, तिचे तो इक्वली इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला कष्ट कमी लागतात, पण आज जे बाप लोक पूर्ण ती रिकाम टेकडी आहे, सॉरी दादा, हा शब्द आल्यामुळे तो थोडा लागला मला, म्हणून मी थोडं इलॅबोरेशन करते. मुलाच्या विकासामध्ये न्यूरोसायन्स असं सांगतं, ताईंना आपली जबाबदारी समजून घ्या. पहिले 7 वर्ष आईने बाळावर संस्कार करायचे असतात. काय जबाबदारी संस्काराची कोणाची? बघा, जर संस्कार मला करायचे असतील तर मी सुसंस्कारित असली पाहिजे. वाढली का जबाबदारी? मला वाटतं ना सगळ्यांशी नीट बोलावं, चिडून बोलू नये, उद्धटपणे बोलू नये, वाटतं ना आपल्याला? तायांना एक गोष्ट लक्षात घ्या, हे दादा लोकांना पण लागू आहे, पण आपला वेळ 90% आहे बघा, आणि संस्कार आई देते हे लक्षात घ्या. आणि ती पहिली 7 वर्ष, मग आता मुलं मोठी झाली, आमची जबाबदारी संपली का असं नाहीये. तेव्हा रुजवलेले संस्कार लाईफ टाईम पक्के राहतात. का? तर आपल्या मेंदूमधल्या पेशी ज्या आहेत त्या वयाच्या 8 वर्षापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात विकसित होतात, वाढत असतात. आणि तेव्हा जे संस्कार तुम्ही करता ते पायातल्या पेशी तयार होत असताना करत असल्यामुळे ते पक्के रुजतात. मग बघा, जे गुण माझ्या बाळामध्ये यावे असं वाटतंय की त्यांनी वाचावं, हे गुण आधी कोणामध्ये हवे? आईमध्ये हवे. बघा, ज्ञानग्रहण, आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहेत, त्याने आपण ज्ञान ग्रहण करतो. डोळे, नाक, कान, जीभ, स्पर्शेंद्रिय. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या ज्ञानेंद्रियामुळे आपण सगळ्यात जास्त ज्ञान ग्रहण करत असू? कोणतं ज्ञानेंद्रिय? त्याचा टक्के रोल प्ले करतात. पण हेच गुण, ह्या क्वालिटी जर दिसल्या बाळाला समोर, तर 80% ज्ञान तो ग्रहण करणार आहे. लक्षात येतंय तुम्हाला? पुस्तकात वाचून, कोणाचं भाषण ऐकून संस्कार होत नाही. व्यसन करू नका, स्त्रीचा अपमान करू नका, सर्वांशी समत्वाची भावना ठेवा. केवळ आर्थिक विकास म्हणजे विकास नाही. मी मुद्दाम काही पुरुषांच्या दृष्टी तुमच्याकडे येऊन बोलतेय. हे बाबाच्या आचरणामधून बाळाला दिसलं तर बाळ आचरणात आणणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. कदाचित मी आज सांगते ते वेगळं नसेल, पण फक्त मी त्या प्रत्येक भूमिकेमधला सायंटिफिक दृष्टिकोन तुम्हाला देतेय. सायन्स काय सांगतं? सगळं ज्ञान आहे. आज भारतीय तत्वज्ञानामध्ये ना सगळं सांगितले, काहीच राहिलेलं नाहीये. पण आम्ही मागे कुठे आहोत माहितीये? ज्ञान सगळ्याच आहे, मागे कशात आहोत? थोडं सगळ्यांनी आत जावं असा माझा उद्देश आहे, म्हणून मी थांबतीये मध्ये मध्ये. कशात मागे आहोत? भारतीय संस्कृती जगामधली, केवळ मी भारतीय आहे म्हणून म्हणत नाहीये बरं का, तिच्यामध्ये इतकं प्रचंड ज्ञान भरलेलं आहे, तत्वज्ञान असं आपण म्हणूया, हे कुठल्याही संस्कृतीत नाहीये. म्हणून इतर सगळ्या रोमन, ग्रीक, बॅबिलियन ह्या सगळ्या संस्कृती लयास गेलेल्या आहेत, लक्षात घ्या. संपल्या त्या संस्कृती, पण भारतीय संस्कृती अजून टिकून आहे, कारण त्यातली जी मूल्य आहेत, जी तत्व आहेत. सांगा मग, आम्हाला ज्ञान सगळ्याचं आहे, आम्ही मागे कशात आहोत? धन्यवाद. सगळ्यांनी टाळ्या वाजवा या दादांसाठी. मी मुद्दाम थांबले होते, तुम्ही चिंतन करावं. बघा, खूप मस्त शेरेबाजी करून असं सगळ्यांना भुलवणारं व्याख्यान देणं फार सोपी गोष्ट असते. मला नेहमी असं वाटतं ना, आणि लोक वा वा काय बोलले ते, काय त्या मॅडम बोलल्या, काही अर्थ नाही असं मला वाटतं. तुम्ही कारणी लागला पाहिजे. तो कधी कारणी लागेल? जेव्हा तुम्ही चिंतन करताल. आत्ता ज्ञानामध्ये मागे आहोत, ज्ञान सगळ्याचं आहे. आज आपण हा व्याख्यानातून काय घेऊन जाणार आहोत? मी खूप सारं ऐकलं, त्यातल्या बऱ्याच गोष्टी मी आचरणात आणते, पण हे माझं मिस आउट होतं, हे माझ्या आचरणात येत नाहीये. हा विचार घेऊन तुम्ही गेलात आणि त्या पद्धतीने तुमचं आचरण केलं तर आता जवळजवळ 140 ते 50 पालक इथे आहेत, तेवढ्या लोकांचा गुणिले 2 तास इथे जे जाणार आहेत, ते खऱ्या अर्थाने त्याच्यातून काहीतरी फलित साध्य होईल.
तर म्हणून आपण मला काय आचरणात आणायचं आहे, मी कशामध्ये मागे आहे, हे चिंतन घेऊन तुम्ही जाता. आता सगळ्यांच्या हातात मोबाईल असणार आहे ना? किती जणांच्या हातात कागद आणि पेन आहे सांगितलं होतं? तायांनो, मी हे व्याख्यान द्यायला का उभी आहे ते तुम्हाला सांगते. मी पालकत्वाचा जेव्हा पालक झाले तेव्हा आजही माझ्या वाचनालयामध्ये एक डझनभर पालकाची पुस्तकं आहे, पालकत्वाची पुस्तकं आहे. किती जणांनी खलील जिब्रान सारखे तत्ववेत्ते आहेत, जे कृष्णमूर्ती नावाचे शिक्षण महर्षी आहेत, रवींद्रनाथ टागोर आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील आहेत आणि अजून आत्ताच्या काळातली खूप माणसं ज्यांनी शिक्षणावर प्रचंड मोठं काम केलंय. पुन्हा लक्षात घ्या, हे शिक्षण म्हणजे केवळ शालेय शिक्षण नाही. खऱ्या अर्थाने आपला समाज जर सुसंस्कृत करायचा असेल तर आज प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे की आधी मी सुसंस्कृत व्हायला हवं. हे संस्कार कुठून सुरू होतात? गर्भधारणेच्या आधीपासून आम्ही गर्भपूर्व संस्कार करतो आणि गर्भसंस्कार करतो. बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा नाळेद्वारे आईला जोडलेलं आहे, तेव्हा तिथून नुसता रक्तपुरवठा होत नाही, तर तिथून संस्कार पण जातात. बघा किती सजग पालकत्व मला गरजेचं आहे, तुमच्या लक्षात येते. माझी प्रत्येक कृती माझ्या बाळाला काहीतरी शिकवते किंवा शिकवत नाही. आता इकडे वय वर्ष 8 ते 14. आता हे जे मी तुम्हाला सांगते ना, मी खूप रिसर्च सांगत बसले तुम्हाला बोर होईल, पण न्यूरोसायन्स मध्ये याच्यावर प्रचंड रिसर्च झालेला आहे. आणि म्हणजे कृती शिकवतो. तुम्ही सहज आता ते रिसर्च वगैरे जाऊ द्या सगळं बाजूला, तुम्ही सहज तुमच्या आजूबाजूची किमान 10 घरं असतील ज्यांचं तुम्ही अवलोकन केलेलं असेल, विचार केलेला असेल. बघा, जो बाप सगळ्यात यशस्वी आहे त्यांची मुलं पावलावर पाऊल ठेवतात. सहज विचार करा तुमच्या आजूबाजूच्या ह्याच्यात. आणि जो बाप फारसं कर्तृत्व करत नाही, हे बघा अपवादाने नियम सिद्ध होतो. म्हणजे काही मुलं बॉर्न घेऊन आलेली असतात, कर्तृत्ववान नसलेला बाप सुद्धा, पण काही मुलं मोठे होतात. बरेचदा असं दिसतं जो बाप फारसं काही करत नाही, फार काही कर्तृत्व, आता पुरुषांचं कर्तृत्व कशामध्ये, बापाने त्यांना ऍक्शन शिकवली नाही. मग आता मी तुम्हाला असं म्हटलं सगळीकडे ते होत नाही. बदल कुठे घडतो? वयाच्या 18व्या वर्षी जेव्हा त्या मुलाला स्वतःला जाणीव होते हे चुकीचं आहे, असं करू नये, असं वागलं पाहिजे, तेव्हा त्याचा बदल होतो. तोपर्यंत ती मुलं बदलत नाही. तर म्हणून आपला दोघांचा पण रोल इक्वली इम्पॉर्टंट आहे, हे कायम लक्षात घ्या. आता या गेटच्या बाहेर गेल्यावर तुम्ही विसरलेले असणार. बघा चॅलेंज आहे. पुढच्या एक तासानंतर अजून 10% विरून गेलेला असेल. मग उपयोग काय झाला तुम्ही एवढे 2 तास इथे देऊन? मग हा उपयोग व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर कधीही कोणत्याही व्याख्यानाला जाताना हातामध्ये कागद पेन असायला हवं. तुम्हाला सगळ्यांना व्याख्याते व्हायचं नाहीये, पण मला त्यातला काय फायद्याचा भाग आहे, कोणतं माझं मिस आउट आहे, हे माझ्या आचरणात येत नाहीये, हे जर पॉइंट तुम्ही लिहून घेऊन गेला, 100-150 पॉईंट नसतात ताई दादांनो. संस्कारांमध्ये आपल्याकडे षड रिपू सांगितले. षड रिपू म्हणजे दोष, 6 दोष. ते 6 दोष धाडकन बोलायचं, समोरच्याचा अपमान होईल असं बोलायचं, त्याच्या मनाला लागेल बोचेल असं करायचं. तुम्ही फार सद्गुणी असता का हो? असतात का सगळे गुण आपल्यामध्ये? नसतात ना. तर मग तुम्हाला काय अधिकार आहे? बघा, कोणत्याही व्यक्तीचं कौतुक केलं त्याला खूप आवडतं, आवडतं ना? एक साधं नेहमीचं उदाहरण, रोज भाजी चांगली होती, कधी कौतुकाने म्हणणार नाही भाजी छान झाली आहे, पण एक दिवस मीठ नाही तर तिखट जास्त पडू दे, लगेच जीभ आली बाहेर. बघा, अल्बर्ट आईन्स्टाईनचं एक उदाहरण आहे, ते मी सांगते, म्हणजे तुम्ही हा मुद्दा कायम लक्षात ठेवा की समोरच्या व्यक्तीचं कौतुक केलं की ती आयुष्यात यशस्वी होते. सगळ्यांना आवडतं कौतुक. अगदी म्हाताऱ्या आजी असतील 70-80 वर्षाच्या, त्यांनाही आवडतं. काहीतरी छोटीशी कृती. एक आजोबांकडे काल मी होम व्हिजिटला गेले होते, आमच्या जवळचे आहेत ते, आणि त्यांना कमरेच्या मणक्यामध्ये ऍक्सेस झालं आहे ती सगळी त्यांना, तर पायच उचलत नाही. म्हटलं आबा काल पाय अजिबातच हलत नव्हता, आता जरा प्रयत्न करून बघा बरं किती झाला. तर तो एवढाच हलत होता चवडा, तर मी फक्त पायजमा धरला त्यांचा आणि करा बरं आबा प्रयत्न. तर आबांचा पाय उचलला. म्हटलं क्या बात है आबा, मस्त, आज एवढा पाय उचलला. आबांना हुरूप आला, दुसरा पाय स्वतःच उचलला. कौतुक. तर ते सायंटिस्टने असं हे होतं, शाळेने असं पत्र दिलं होतं त्याच्या आईला, आईन्स्टाईनला, की हा सगळ्यात होते की हा अतिशय हुशार मुलगा आहे, आमच्या शाळेमध्ये एकही शिक्षक त्याच्या हुशारीला तोड देणारा नाहीये, तर तुम्ही काही शाळेत पाठवू नका, त्याचं घरी होम स्कूलिंग करा, तो घरी शिकेल. आता ह्या सायंटिस्टला त्यांनी किती प्रचंड शोध लावले ते जरा अल्बर्ट आईन्स्टाईन आपल्या हातात आहे ना ते मशीन, त्याच्यावर जरा शोध घ्या. तर त्यांनी प्रचंड शोध लावले आणि कधीतरी वयाच्या 50व्या वर्षी आईचं सामान उघडत असताना ती चिठ्ठी तळाशी सापडली, त्यात हे लिहिलेलं होतं, आता बघा, आईने किती सकारात्मक विचार दिला. जर आईने ते सांगितलं असतं तर तो मुलगा छोटा उभा राहिला असता आयुष्यामध्ये. म्हणून कौतुक सगळ्यांना प्रिय आहे. हे आपण रोज केलं तर समोरचा माणूस जास्ती प्रगती करतो. मग आपण जाता जाता काय लक्षात ठेवणार आहे की मला रोज घरातल्या व्यक्तीचं एका वाक्याने तरी कौतुक करता आलं पाहिजे. यांनी फक्त त्या व्यक्तीचा विकास होतो असं तुम्हाला वाटतं का? काय वाटतं? फक्त दोष, कोणाचेही दोष पटकन डोळ्यात भरतात ना, आणि गुण गुण नाही भरत. काहीतरी विसंवाद आहे. म्हणजे कपडे चित्र विचित्र घातले की लक्ष जातं, अप टू डेट तरी ठीक आहे. असं का? आपण थोडं, माझा न्यूरोसायन्सचा, मेंदू विज्ञानाचा अभ्यास असल्यामुळे मी मुद्दाम ते ना तुम्हाला त्यातलं शास्त्रीय कारण सांगते म्हणजे लक्षात येतं. आपला मेंदू जो आहे हा नकारात्मक विचार करणारा मेंदू आहे. सहज आत जा आणि विचार करा की मनामध्ये जे विचार येतात ते जास्त पॉझिटिव्ह, जेव्हा खूप विचार येतात, खूप विचार येतात, खूप विचार येतात, तेव्हा ते पॉझिटिव्ह असतात का निगेटिव्ह असतात? हो, बरोबर मान्य आहे सगळ्यांना? निगेटिव्ह म्हणजे मेंदू विज्ञान बरोबर सांगतं, ते असं सांगतं आपल्या मेंदूमध्ये 5 कप्पे आहेत मेमरीचे, स्मृतीचे. त्यातले 4 कप्प्यांमध्ये नकारात्मक स्टोअर करून ठेवले, ते का ते सांगते, आणि फक्त एक कप्पा पॉझिटिव्ह स्टोअर केलेला आहे. मग हे नकारात्मक का केले आहे? तर त्या व्यक्तीच्या सुरक्षिततेसाठी आहे ते. उदाहरण घेऊ लक्षात येईल. रस्त्याने कसंही चालू नये, इकडे तिकडे बघून जावं, तसं नाही पाहिलं ऍक्सिडेंट होईल, मरताल नाहीतर मोडताल. हा संस्कार टाकायचा आहे. गरम पाण्यामध्ये बोट घातलं तर खूप चटका बसतो. छोटं बाळ औक्षण करत असताना दिवेला हात लावायला येतं, येतं ना, पण त्याला माहिती नाही इथं चटका आहे. मग तो संस्कार इथं स्टोअर केला. आता लक्षात आलं निगेटिव्ह का आहे? तर मग मला निगेटिव्ह माझ्या सुरक्षिततेसाठी आहे ते असू द्या, पण मला माझ्यामधला पॉझिटिव्हिटी जर वाढवायची असेल तर इथं जागा कमी आहे, रोज काम केलं पाहिजे. मग काय करा, आज ना अरे तू छान दिसतोय, बाकी काय जाऊ दे, हे कपडे तुला छान दिसतात, आज तू भाजी छान केली आहेस, हे काहीतरी. मुलगा शाळेतून आला, अरे वा आज चेहऱ्यात काही नाही समजलं शाळेतलं, आज फारच गाडी खुशीत दिसतीये, चेहऱ्यावर मला दिसतंय. प्रयत्न करा, यांनी मला काय फायदा आहे? समोरच्या व्यक्तीचं कळालं तुम्हाला, मला काय, मी सकारात्मक विचार करायला लागते, मला समोरच्या व्यक्तीमध्ये गुण दिसायला लागतात.
व्यासपीठावर उपस्थित त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे अशा सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मुळे मॅडम, त्यांच्यासोबत असणाऱ्या मानसी कांबळे मॅडम, बल्लाळ पालक प्रतिनिधी.
आज या ठिकाणी विद्यालयामध्ये शिक्षक पालक संघ आणि माता पालक शिक्षक संघ यांची स्थापना होते आणि स्थापना होत असताना आपल्याला माहिती की शाळा ही एक समाजाची लहानशी प्रतिकृती आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेने समाजाकडे केलेली, परंतु बरेचसे पालक उशीर आले, त्यामुळे त्यांना काही विषय समजले नसते. ते संपल्यानंतर व्याख्यानाचं आयोजन केले. वास्तविक पाहता आपण त्यांच्यासाठी आयुष्यभर खटाटोप करतो, त्या मुलांसाठी, त्या पाल्यांसाठी आपण वेळ देणं सुद्धा एक महत्वाचं असतं. म्हणून या पालक शिक्षक संघाचे औचित्य साधून तुमच्याशी बऱ्याचशा गोष्टी मला शेअर करायच्या होत्या, परंतु वेळेच्या अभावी जर सर्वांगीण विकास साधायचा असेल तर हा त्रिकोण व्यवस्थित साधला गेला पाहिजे. फक्त शाळेतच शिक्षक सुद्धा त्यांना सर्वांगीण विकास करू शकत नाही, तर त्यासाठी पालकांची जोड सुद्धा असणं गरजेचं आहे. शिक्षणामध्ये नवीन नवीन प्रकारचे बदल होत आहेत. आपल्याला माहिती आहे की आता 2020 साली नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सुरू झाले. प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी या वर्षीपासून झालेली. यावर्षी पहिलीच्या वर्गासाठी CBSE धर्तीवरती हा अभ्यासक्रम सुरू झाला आहे आणि 2028 पर्यंत सगळ्या वर्गांसाठी CBSEच्या धर्तीवरती हा अभ्यासक्रम होणार आहे. म्हणजे हे बदल असतात, हे बदल पालकांना सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. CBSEच्या वेगळ्या शाळेत टाकण्यापेक्षा आता CBSE काही पालक असतील त्यांच्याशी आणखी चर्चा होईल. त्यापैकी महत्वाचे काय आणखी विषय, दप्तराचं ओझं, मी आता पुन्हा त्याचं रिपिटेशन करतोय की मुलांच्या क्षमतेनुसार, त्यांच्या वयानुसार दप्तराचं ओझं सुद्धा आपण ते चेक करणं गरजेचं आहे. कारण त्याच्या वजनाच्या 10% दप्तराचं ओझं असणं गरजेचं आहे. नाही तर बऱ्याच वेळा आम्ही लहान लहान मुलं पाहतो, खूप काही सगळे दप्तर घेऊन येतात, तर ते आरोग्याच्या दृष्टीने बरोबर नाही. तर पालकांनी त्या गोष्टी सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आरोग्याच्या संदर्भात आता मॅडम आपल्याला मार्गदर्शन करतील. आरोग्य जर चांगलं असेल तर अध्ययनाची क्रिया ही मुलं ज्ञान ग्रहण करण्याचं काम चांगलं करतील. बऱ्याच वेळा पाहतो की याच्या माध्यमातून आज सोशल मीडियाच्या माध्यमातून इथं काय चाललंय दुसरीकडे सगळीकडे पाहायला मिळतंय. ज्या ज्या काय ऍक्टिव्हिटी शाळेमध्ये होतात त्याची इथं मग माहिती वर्षभरामध्ये आता शाळेचं संपूर्ण नियोजन झालेलं आहे. कोणत्या महिन्यामध्ये काय कार्यक्रम घ्यायचा, कुठला उपक्रम घ्यायचा याची इथं माहिती, याचं नियोजन शाळेमध्ये तयार झालं. मग स्पर्धा परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात यावर्षी विद्यालयामध्ये आता पुढच्या आठवड्यात तो कार्यक्रम होईल की स्पर्धा परीक्षा परीक्षा केंद्र सुरू होते. इतरही काही स्पर्धा परीक्षा आहेत, नवोदयची परीक्षा आहे, शिष्यवृत्ती परीक्षा आहे, ज्ञानज्योतीची परीक्षा आहे, तर या शाळा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवा.
आणि वर्षभरामध्ये जे काही सहशालेय उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवतो, त्या उपक्रमामध्ये आपल्या पाल्यांना सहभागी करा. त्यांचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, त्यांच्यामध्ये जर गुणवत्ता वाढवायची असेल तर या उपक्रमामध्ये सहभागी करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. पुढच्या कार्यक्रमाच्या वेळी आपण सविस्तर असं काही बोलू. एवढंच मी सगळ्यांना विनंती करतो की शाळेने राबवलेल्या उपक्रमामध्ये मुलांना सहभागी करा. कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही शाळेमध्ये या. तुमचं अशाच प्रकारचं गुणवत्ता वाढीसाठी सहकार्य असू द्या, अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना या नवीन वर्षासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.